श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अन्नपूर्णा देवीबद्दलची माहिती. अन्नपूर्णा देवी ही आपल्या देवघरात असावी का, ती त्याचबरोबर कुठे ठेवावी, कोणत्या देवांजवळ ठेवावी, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी जर आपण तांदळात ठेवलेली असेल तर नक्की आपल्यासोबत काय घडतं, अन्नपूर्णा देवीची मूर्ती कशात ठेवावी, अशी संपूर्ण अन्नपूर्णा देवीची माहिती आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अन्नपूर्णा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अन्नपूर्णा देवी म्हणजेच अन्नाची अधिष्ठात्री देवी यांच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अन्नपूर्णा देवी ह्या भगवान शिवाच्या पत्नी पार्वती देवीचा एक अवतार आहे. अन्न म्हणजे अन्नधान्य आणि पूर्णा म्हणजेच संपूर्ण किंवा संपन्नता, म्हणजेच अन्नपूर्णा देवी ही जगाला अन्न आणि समृद्धी प प्रदान करणारी देवी आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शिव म्हणाले की हे जग मिथ्या आहे, अन्न देखील मिथ्या आहे. हे ऐकून देवी पार्वती रुष्ट झाल्या आणि पृथ्वीवरून अन्न अदृश्य केले. सर्व जीव उपाशी राहू लागले. शेवटी भगवान शिवानीच देवीकडे क्षमा मागितली. त्यावेळी देवीने काशी नगरीतील अन्नपूर्णाच्या रूपात अवतार घेतला आणि सर्वांना अन्नदान केले. त्यामुळे अन्नाचा आदर करावा, अन्न देणारी देवी हीच अन्नपूर्णा असा संदेश दिला जातो. अन्नपूर्णा देवीची मुख्य पूजा वाराणसी, काशी येथे केली जाते. तिथे त्यांचे प्रसिद्ध मंदिर देखील आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा करताना स्वच्छ भांडे ठेवून त्यात शिजलेले अन्न ठेवावे, दीप लावावात आणि देवीला भोग अर्पण करावा. त्यानंतर गरिबांना आणि गरजूंना अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. त्या दिवशी अन्नदान, उपवास आणि देवीची आरती केल्यास घरात कधी अन्नाची कमतरता राहत नाही असे मानले जाते. अन्नपूर्णा देवीचा एक संदेश देवी आपल्याला देत असते. जगात अन्न सर्वात मोठे दान आहे. जे अन्न देतो तो खराच देवांसारखा आहे असं देखील म्हटलं जातं. अन्नपूर्णा देवीचा एक अतिशय प्रसिद्ध असा मंत्र आहे. हा मंत्र नेहमी घरातील जी अन्नपूर्णा म्हणजेच घराची जी लक्ष्मी असते तर तिने स्वयंपाक बनवण्याच्या वेळेस म्हणायला पाहिजे. अन्नपूर्णा सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे हा देवीचा मंत्र उच्चारून आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. आता देवघरामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवावी का? तर हो, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती असायलाच पाहिजे. देवघरात हे ठेवणे योग्य आहे, परंतु मूर्ती स्वयंपाकघराच्या जवळ किंवा स्वयंपाकघरातच एका स्वच्छ ठिकाणी ठेवणे सुद्धा शुभ मानले जाते, कारण देवीचा संबंध अन्न आणि भोजन यांच्याशी आहे. त्यामुळे जेथे अन्न तयार करता येते त्या ठिकाणी तिचा वास शुभ मानला जातो. किंवा मग तुम्ही एक काम करू शकता, आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा एखादा फोटो जो असतो तर तो सुद्धा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये लावू शकता, जेणेकरून अन्नपूर्णा ही सदैव आपल्या घरामध्ये प्रसन्न राहील. त्याचबरोबर एखादी मूर्ती ही देवघरामध्ये नक्की स्थापित करायला पाहिजे. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्या घरामध्ये ठेवावी, कारण अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरातील अन्नधान्याचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते आणि अन्नधान्य जर आपल्या घरामध्ये सतत नेहमी टिकून राहिलं तर घरामध्ये कधीच दुःख दारिद्र्य जे आहे तर ते येत नाही. दररोज देवीसमोर दीप लावावा, अन्नपूर्णा सदापूर्णे हा मंत्र म्हणत अन्नाचा पहिला भाग देवीला अर्पण करावा. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, कारण अन्नपूर्णा देवी स्वच्छतेतच वास करत असते. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती ज्या वेळेस आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो तर ती कुठे ठेवावी, तर बघा आपण महादेवांची पिंड ठेवतो तर महादेवांच्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती ठेवायची असते. का तर महादेव जे आहे तर ते माता पार्वतीचे पती आहेत आणि अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती माता पार्वतीचंच एक स्वरूप मानलं जातं. त्यामुळे महादेवांच्या शेजारी आपल्याला अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती ठेवायची असते. अशा पद्धतीने आपण अन्नपूर्णा देवी आपल्या देवघरामध्ये ठेवायला पाहिजे. त्यानंतर आता अन्नपूर्णा देवीची पूजा नेमकी कधी करावी, तुम्ही कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही पूजा जी आहे तर ती करू शकता. तुम्हाला जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापित करायची असेल तर मग तुम्ही कोणत्याही दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापित करा, पण पौर्णिमेला जर केली तर अतिशय उत्तम. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची असते त्यावेळेस एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, एक तामण घ्यायचं, त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने किंवा दुधाने अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देव्यै नमो नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये ठेवायचे आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरती तुम्हाला अन्नाचा वर्षाव म्हणजेच धान्याचा वर्षाव करायचा आहे. आता हे जे धान्य आहे तर ते तुम्ही कोणतं धान्य अर्पण करू शकता, तर तुम्ही गहू अर्पण करू शकता, तांदूळ अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे अन्न जे आहे तर ते देवीवरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर शक्य असेल तर खीर जी आहे तर ती सुद्धा आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची असते. एखाद्या प्लेटीमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीसमोर खीर जी आहे तर ती ठेवायची असते. तांदळाची खीर ठेवल्यामुळे देवी अजून प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याच्या संबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. त्याचबरोबर आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती नेमकी आपण तांदळात ठेवावी का याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, होय, अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तांदळावर ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. पण या संबंधित काही नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. का ठेवतात तांदळामध्ये? तर तांदूळ म्हणजे अन्न आणि देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नाची देवी. त्यामुळे तांदळावर मूर्ती ठेवणे हे देवीला तिच्या स्वतःच्या तत्वांशी जोडणे आहे. म्हणजेच अन्नात देवीचा वास मानला जातो. त्यामुळे घरात नेहमी अन्नधान्याची भरभराट राहते. तांदळात मूर्ती ठेवण्याचे योग्य काही नियम आहेत तर ते आपण जाणून घेऊया. न धुतलेले पण स्वच्छ, त्याचबरोबर कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नसतात. तर हे तांदूळ तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा पाटावरती ठेवू शकता. त्यावर एक छोटेसे चांदीची, पितळेची किंवा मातीची अन्नपूर्णा देवीची मूर्ती, फोटो, चित्र जे काही तुम्हाला जमेल ते तुम्हाला ठेवायचं असतं. मूर्ती पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवावी. रोज देवीसमोर धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. त्या तांदळाचा वापर कधीच स्वयंपाकासाठी करू नये. तो तांदूळ पवित्र मानून नियमित पूजेतच ठेवावा. जर तांदूळ ओलसर झाले किंवा जुने झाले तर त्यांना गंगाजल शिंपडून झाडाखाली विसर्जित करून नवे तांदूळ ठेवावेत. आणि हे तांदूळ जे आहे तर ते प्रत्येक पौर्णिमेला बदलले जातात. जर तुम्हाला पौर्णिमेला शक्य नसेल तर कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते बदलायचे असतात. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळावर ठेवणे अत्यंत शुभ असते. हे अन्न संपन्नतेचे आणि लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक आहे. फक्त लक्षात ठेवा, तो तांदूळ पूजेसाठीच असावा, स्वयंपाकासाठी वापरू नये. त्याचबरोबर जो तांदूळ आहे तर तो थो थोडासा तुम्ही पक्ष्यांनासुद्धा खाण्यासाठी देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण अन्नपूर्णा देवीची माहिती बघितलेली आहे. अन्नपूर्णा देवीची नेहमी आपल्या घरामध्ये भरभराट असावी, त्यामुळे नेहमी तिचं पूजन जे आहे तर ते केलं गेलं पाहिजे. आणि जर तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर आवर्जून ती स्थापित करा. खाली काही मी वस्तू अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर त्या टॅग करते, तिथूनसुद्धा तुम्ही त्या खरेदी करू शकता. नक्कीच तुम्हाला अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती राहील. घरातील अन्नधान्य कधीच कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मी अन्नपूर्णा देवीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.